ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 16व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 7वा. अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थम तान ब्रवीमि ते. अर्थ आहे की हे द्विजोत्तम, आमच्या पक्षामध्येही जे प्रमुख आहेत त्यांच्याकडेही आपण लक्ष द्या. आपणाला आठवण देण्यासाठी माझ्या सैन्यातील जे नायक आहेत त्यांची नावे मी सांगतो. पहा, भाषांतर असं आहे की हे ब्राह्मण श्रेष्ठ, आमच्या सैन्यात नायक होण्यास पात्र असे कोण विशेष योद्धे आहेत ते आपणास नीट समजावेत म्हणून आठवण देण्यासाठी मी सांगतो. व्याख्या पाहूया की दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो की ही द्विजश्रेष्ठा, ज्याप्रमाणे पांडवांच्या सैन्यामध्ये श्रेष्ठ महारथी आहेत त्याचप्रमाणे आमच्या सैन्यामध्ये सुद्धा त्यांच्या सैन्यातील महारथ्यांपेक्षाही काही कमी दर्जाचे महारथी नाहीत, तर त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ दर्जाचे महारथी आहेत. पहा, त्यांनाही आपण समजून घ्या. तिसऱ्या श्लोकामध्ये पश्च आणि या ठिकाणी निबोध या क्रिया देण्याचे तात्पर्य पांडवांचे सैन्य तर समोर होते, उभे आहे, म्हणून ते दाखवण्यासाठी दुर्योधन पश्च म्हणजे पहा या क्रियेचा उपयोग करतो. परंतु आपले सैन्य म्हणजे कौरवांचे सैन्य समोर नाही, अर्थात आपल्या सैन्याकडे द्रोणाचार्यांची पाठ आहे, म्हणून त्याविषयी पहा न म्हणता त्यांच्याकडे लक्ष द्या असं देण्यासाठी म्हणण्यासाठी दुर्योधन निबोध म्हणजे ध्यान द्यावे अशा क्रियेचा प्रयोग करतो. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान ब्रवीमि ते. माझ्या सेनेत सुद्धा जे विशिष्ट विशिष्ट सेनापती सेनानायक आहेत, महारथी आहेत, मी त्यांची नावे केवळ आपणाला स्मरण करून देण्यासाठी, आपली दृष्टी तिकडे वळावी यासाठी सांगत आहे. संज्ञार्थ म्हणजे तात्पर्य आमच्या असंख्य सेनानायकांची नावे आपणाला कुठवर सांगू, उदाहरणादाखल सांगतो म्हणतो तो. त्याच्या बोलण्यामध्ये ज्या पद्धतीचा माज आहे तो आता दिसतो की काय इतकं पांडवांना किंमत तुम्हीसुद्धा देण्याची गरज नाही. बघा, उदाहरणादाखल मी आपल्या सेनेतल्या नायकांची नावं सांगतो.
मी त्यांच्याकडे केवळ अंगुली निर्देश करीत आहे, कारण त्या सर्वांना आपण जाणता. या श्लोकात दुर्योधनाचा असा भाव प्रतीत होतो की आमचा पक्षही काही कमजोर नाही, परंतु राजनीतीनुसार शत्रुपक्ष कितीही कमजोर असला आणि आपला पक्ष कितीही बलवान असला तरीही कोणत्याही परिस्थितीत शत्रुपक्षाला कमजोर समजू नये आणि आपल्यात कोणत्याही पक्षाची प्रकारची उपेक्षा किंवा उदासीनता इत्यादी भावना येऊ देऊ नये. म्हणून सावधगिरीसाठी मी आपणाला त्यांच्या सैन्याविषयी बोललो. आता आपल्या सैन्याविषयी सांगतो. दुसरा भाव असा की पांडवांच्या सेनेला पाहून दुर्योधनावर त्याचा फार प्रभाव पडला आणि त्याच्या मनामध्ये थोडे भयसुद्धा उत्पन्न झाले. पहा, कारण संख्येने कमी असले तरी पांडवांच्या सैन्यामध्ये पुष्कळसे धर्मात्मे होते आणि स्वतः श्रीकृष्ण भगवानही होते. ज्या पक्षात धर्म आणि भगवान असतात त्याचा सर्वांवर मोठा प्रभाव पडतो. अत्यंत पापी आणि दुष्टातिदुष्ट व्यक्तीवरही त्याचा प्रभाव पडतो. इतकेच नव्हे तर पशु, पक्षी, वृक्ष, लता इत्यादींवरही त्याचा प्रभाव पडतो, कारण धर्म आणि भगवान नित्य आहेत. भौतिक शक्ती कितीही उच्चतम असोत त्या सर्व अनित्यच आहेत. म्हणून पांडवसेनेचा दुर्योधनावर फार मोठा प्रभाव पडला, परंतु त्याचा भौतिक शक्तीवर मुख्यत्वाने विश्वास असल्याने तसा विश्वास द्रोणाचार्यांना दाखवण्यासाठी तो म्हणतो की आमच्या पक्षात जितकी विशेषता आहे तितकी पांडवांच्या सैन्यात नाही, म्हणून आम्ही त्यांच्यावर सहज विजय मिळवू शकतो. पहा, या ठिकाणी दुर्योधन भयानी हे सगळं दाखवतो, माझ्याकडे किती लोक आहेत. तुम्ही बघितलं असेल तर गुंड प्रवृत्तीचे लोक हे एकतर कळपानी फिरतात, पहिली गोष्ट. सिंह, वाघ हे परिवारांनी फिरत असतात. पहा, कळपानी फिरतात असं म्हणतोय मी तुम्हाला. शेळ्या, मेंढ्या, डुकरं अनेक पशु असे आहेत की जे कळपानी फिरत असतात, त्यांचे कळप असतात. पहा, तर अशा पद्धतीने कळपानी फिरत असतात आणि त्या कळपाचं जे सामर्थ्य आहे ते स्वतःचं सामर्थ्य समजत असतात. ही बाब लक्षात घेतली पाहिजे याच्यामध्ये. आणि मग ते दाखवतात ज्यावेळेला वैयक्तिक कुठल्याही प्रकारचा असा एखादा हे होतो विषय आणि त्यांच्यावरती संघर्षाचा प्रसंग येतो, तर माझ्याबरोबर कोण कोण आहे हे बघा, हे बघा, हे माझ्याबरोबर आहेत, ते माझ्याबरोबर आहेत, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, अशी भाषा बोलायला लागतात. हे असुरक्षिततेच्या भावनेपोटी होतं, हे भयाच्या भावनेपोटी होतं. त्यांच्या पोटात गोळा आलेला असतो की हा समोरचा जो आहे तो न्यायाने वागणार आहे, पांडव येथे न्यायाने वागणारे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध आपण हे लोक गोळा करूनच जायला पाहिजे, आपल्याला एकट्याला तरी काही हे सगळं करता येणार नाही. पहा, मग तो दाखवायला लागतो हे सगळं आणि त्या भीतीपोटी तो म्हणतो की बघा, उदाहरणार्थ मी तुम्हाला फक्त सांगतो आपल्या सैन्यात कोण कोण लोक आहेत बघा जे इथे युद्ध करायला आलेले आहेत.
ही दुर्योधनाची अवस्था बऱ्याचदा आपली पण होते. होऊ नये, निश्चितपणाने होऊ नये. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.